मी अजित पवार. तुमचं काय? नाही, तुम्ही साहेब 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणता. चला ते इकडं. मी हर्षवर्धन पाटील. काय तुझा काय, तुला काय आजार? मला साहेब झोप लागत नाही. हे फडणवीस गोळी घे, चल इकडं. मी अशोक चव्हाण, माझं आदर्श काम, चल इकडे ये. ही असली पायऱ्यानं अर्दलीनं गेलेली आहे ती. आणि आता ह्यांची वय काय झाली ती, तिकडं नेऊन सुद्धा ह्यांचा उपयोग नाही. 15-3 आठवडा आपण पाहतोय, मी पाणी आणलं, मी शरीर सोडलं, दारं मोडायला जाकी. बेगाना शादी में अब्दुल्ला दिवाना. लका निवडणूक कोणाची, तुझा चोंबडापणा कशाला? हा, अलीकडं अरे हा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, शेतकऱ्याचा मुलगा यशवंतरावजी चव्हाण, या विभागाचे खासदार यशवंतरावजी चव्हाण, देशाचे उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाण, सोबतीला होते बाळासाहेब देसाई, यशवंतराव मोहिते, राजाराम बापू पाटील, वसंतराव दादा पाटील, ते शेतकऱ्याची मुलं पारखी. केशवराव अण्णा गुदगे साहेब, शंकरराव अण्णा, विलास काका पीडी पाटील, प्रतापराव भोसले, चिमणराव कदम, सुसंस्कृत आमदार. ही दोन चार आमच्यात उगावले ती साहेब. काय बोलायचं काम. मानचा आसाराम खासदार, खासदार आमचे आहेत रणजित निंबाळकर, त्यांचे वडील आमचे मित्र होते, त्यांच्या वर मिशा होते, ह्याच्या खाली झाले. आपल्याला ह्या आमदारांचं मला माहीत होतं महेश शिंदे कोण आहे. राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद त्यांनी पट्टा काढला आणि मोकळं सोडलं. मोकळं सोडल्यानंतर चुकून घावलं, आमदार झालं. त्याला ते भुईला म्हणजे पिसाळलेलं असतं, चावत चावत कुठेतरी चावत जातं. एक सरकारमध्ये प्रथा पडली की मला मंत्री करता येत नाही, मंत्रिपदाचा दर्जा द्या. एक बागायतदार असतो, बागायतदाराची आपली एक मैत्रीण असती. महिलांनो माफ करा, दादा कोंडक्याचे पिक्चर बघताय त्यात काय विशेष नाही काय.
ती म्हणते आता आपण असं किती दिवस फिरायचं बुलेटवरनं, म्हणजे समजा फडणवीस असेल तर ते म्हणले आता माझं लग्न झालंय, तुझ्याबरोबर कसं लग्न करू, तुला फार तर मी बायकोचा दर्जा देतो, बायकोचा दर्जा देतो, पण तू सवासली जेवायला जायचं नाही, देवाच्या पालखीला वावळायचं नाही, नुसतं खुश राहायचं बस. तसं आहे, ह्याला ऑफिस नाही, पेन नाही, घेणं नाही, देणं नाही. हा, अरे ज्या यशवंतरावजी चव्हाण, वसंतदादा, शरदरावजी पवार, पृथ्वीराज चव्हाण यांनी धरणं बांधली, धोम असेल, करिअर असेल, तारळी असेल, कोयना असेल, त्या धरणातून सुजलाम सुफलाम आपण शेतकऱ्यांची मुलं खेडेगावात बंगले झाले. मोदीच्या वडिलांना काय कोयना धरणाचं भूमिपूजन केलं होतं? आणि कटापूर उपसा जलसिंचन योजना, या योजनेला कुणाचं नाव? कोण लक्ष्मण इनामदार, त्याचं नाव का? मोदीचे गुरुजी आहेत, त्याला तिकडे न्या गुजरातमध्ये, तिकडे ठेव. अरे यशवंतरावजी चव्हाणांचं नाव दिलं पाहिजे, महाराष्ट्र शासनाचा पैसा आहे. खटावकरांनो माझी विनंती आहे, ते यशवंतराव चव्हाणांचं नाव पाटील साहेब परत मुख्यमंत्री झाल्यानंतर करतील. आपल्याला जरा तरी लाज आहेत काहीच नाही. लका फडणीस कुठं, तुम्ही कुठं, अलीकडे काय झालंय, ईडी चालेल. फडणवीसांची बायको सांगते माझा नवरा रातचा ड्रेस बदलून जातो. आम्ही सांगतोय का? मोदी साहेब म्हणतात मंगळसूत्र काँग्रेस चोरतं. अहो साहेब, फडणवीसांच्या मंडळीच म्हणतात की माझ्या गळ्याला डोरलं जाड होतं, मंगळसूत्र म्हणून मी हातात बांधतो. कसं सांगायचं तुम्हाला? अरे हे इतका कपटी कारस्थानी अनाजी पंत म्हणजे फडणवीस साहेब. आणि असा माणूस नव्हता कोणी. अलीकडे ईडी सीबीआय काय आहे त्यांच्या मागे ईडी बी येत नाही, सीआयडी बी येत नाही. मला सांगा, मी अजित पवार, तुमचं काय नाही, तुम्ही साहेब 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणता, चला ते इकडं. मी हर्षवर्धन पाटील, काय तुझा काय, तुला काय आजार? मला साहेब झोप लागत नाही, हे फडणवीस गोळी घे, चल इकडं. मी अशोक चव्हाण, माझं आदर्श काम, चल इकडे ये. ही असली पायऱ्यानं अर्दलीनं गेलेली आहे ती.
आणि आता ह्यांची वय काय झाली ती तिकडं नेऊन सुद्धा ह्यांचा उपयोग नाही. आज मी हक्कानं सांगतो, मी कराड उत्तरचा कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांनी पाहिलंय, कराड उत्तर आणि दक्षिण 70 ते 80 हजाराचा आम्ही लीड देणार आहे, हे नक्की. मी आदरणीय पाटील साहेबांच्या देखत आहोत. बर, मी हवेतला कार्यकर्ता नाही, मी बांधावला भांगरला कार्यकर्ता आहे. आलं लक्षात? नाहीतर त्या समोरच्या पार्टीला कसं आहे माहिती आहे का? ओके, एकदम ओके ओके, ह्यानं ओके त्यानं टोके, झालं टक्के. म्हणून शिंदे साहेब तर खासदार होणारच. आपल्याला खटावकरांची जबाबदारी आहे. हा शिंदे कोण? मराठा आरक्षणाला भावाना अपरात्री जेवण करणारा, देणारा, साथ देणारा, अण्णासाहेब पाटील माताडी नेते, त्यांच्या तालमीत तयार झालेला तेल लावलेला पैलवान, शरद पवारांचा एकनिष्ठ नेता, माथाडी कामगारांचा बुलंद आवाज. मी शशिकांत शिंदेना बघितलेला आहे. तुम्ही लहान लहान असाल, महेश शिंदे खाकी चड्डीत बी असशील का नसशील कोणास ठाऊक, त्यावेळा भीतीला धरत असशील. एक शिट्टी मारली की शशिकांत शिंदेनी मुंबई बंद. ही मी बघितलेलं आहे. उमेदवारात फरक करा, घेताना बघतो ना आपण जाड आहे का कसं आहे. तर शशिकांत शिंदेना फोन करा, ओके, रात्री 12 वाजता करा, ओके, त्यात काय अडचण नाही. म्हणून मला आता पाटील साहेबांना भाषण करायचं, आम्हालाही जायचं आहे, आमच्याही मागं काम आहेत, आम्हाला बी मिटिंग आहे, ह्यांना जशी असते तशी आम्हाला बी आहे. कारण आपण पालखीचे दोरं धरल्याशिवाय पालखी हलणार कशी? म्हणून खटावकरांनो, तुमचा स्वाभिमान शशिकांत शिंदे ज्यावेळा दिल्लीला जातील, हा कोण शशिकांत शिंदे किधर से है? Satara से है. कौन है? किसको गिराया? गिराया उसको, वो बोलने दो आगे. आमच्याकडे काल मोदी आले होते, काय सांगायचं, भयंकर गर्दी झाली, 2 मिनिटं झाली, भयंकर गर्दी, 500 रुपये माणसं डाळग्यात कोंबडी कोंबडी 10 वाजता मोकडून मेली. आमच्याकडचं कोणी नव्हती. छो कोंबडी पकानं फाड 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 करीत बाहेर माणसं पडली. ज्यावेळेला मोदी बोलायला उभे राहिले, बाहेर पडले आणि त्यांनी मागणी केली होती उदयनराजेंनी, यशवंतरावजी चव्हाणांना काँग्रेसनं भारतरत्न का दिलं नाही? मग तुम्ही 10 वर्ष खासदार होता, मोदी 10 वर्ष पंतप्रधान आहेत, का दिलं नाही? आणि काल मोदी साहेब तुम्ही आला, यशवंतरावजी चव्हाणांचं तुम्ही नाव सुद्धा घेतलं नाही, तुम्ही मागणी केली नाही, तुमच्या दाताला काय दातखिळी बसली होती का? काय झालं होतं असं? शरद पवारांना म्हणतात आत्मा, त्याला भारतात सोडलेला लिंबाचा ढाळा बांधून सोडलेला आहे. तुम्ही थांबा जरा 4 जून पर्यंत, तर तुला आत्मा कसा लागेल, तुला कळेल कसं असतंय ते. अरे अजित दादा, हे सगळं आता तुम्हाला काय सांगाय नको, आम्ही सांगित होतो प्रत्येक वेळेला मंत्रिमंडळाची यादी आली, छगन भुजबळ, अजित दादा, दिलीप वळसे, कळसे, हसन मुश्रीफ. काय झालं हसन मुश्रीफ? नाही, मेरे बच्चों ने 200 को करोड का घोटाला किया, ह्याच्या बच्चों ने 200 करोड का घोटाला किया. आणि पवार साहेब साधा माणूस हो, कार्यकर्ता जपणारा. आता आम्ही सांगतो त्यांना खांद्यावर घेऊ नका. जेव्हा साहेबाचं कान वलं झालं तेव्हा कळलं ही की कसं आहे ती. साहेब जरा 10 वर्षाने तरुण पाहिजे होते. अरे शरद पवारांच्या मरणाची तुम्ही वाट बघताय, पण नियती असते, नियती सुद्धा सांगते की तुम्हाला घालवल्याशिवाय शरद पवार जाणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. आणि आपणाला आदरणीय शरद पवारांना पंतप्रधान सुद्धा होतील पाटील साहेब, कारण नरसिंहराव साहेबांच्या आम्ही गेलो होतो एकदा पृथ्वीराज चव्हाणांना तिकीट द्या म्हणायला. नरसिंहराव चव्हाण एवढ्या मोठ्या अशी एकटेच बसले होते, माझं कोण ऐकतंय म्हणले. आल्या का 15 दिवसांनी पंतप्रधान झालं, तूर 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 चालायला लागलं. काय सांगावं, सटवीनं कोणाच्या ह्याच्यात काय लिहिले. तर या या पवित्र भूमीत बोलतोय मी इथं, आणि ही इथली भूमी जी बोलतोय आणि मी बोलतो ते खरं होतं. आमची बायको म्हणते काही बोलत जाऊ नका. म्हणून तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, आपण यशवंतरावजी चव्हाण यांचे खरे वारसदार आहोत, त्यांना स्मरून या मतदारसंघात यशवंतरावजी चव्हाणांनी प्रतिनिधित्व केलं होतं, त्याच वाटेने दिल्लीला आदरणीय शशिकांत शिंदे यांना पाठवूया. मी आपल्याला नम्र विनंती करतो, मी थांबतो. जय.